Uttarakhand. Uttarakhand ला देवभूमी म्हणून ओळखलं जातं, कारण इथं अनेक पवित्र धार्मिक स्थळं आहेत. हे निसर्ग आणि अध्यात्माचा संगम असलेलं ठिकाण आहे. हिमालयाच्या कुशीत वसलेलं हे राज्य भव्य पर्वतरांगा, पवित्र नद्या आणि धार्मिक स्थळांसाठी प्रसिद्ध आहे. गंगा आणि यमुना या भारतातील दोन पवित्र नद्यांचं उगमस्थान देखील Uttarakhand आतच आहे. Kedarnath, Badrinath यासारख्या पवित्र तीर्थक्षेत्रांपासून ते साहसी क्रीडांसाठी हे प्रसिद्ध ठिकाण आहे. 2000 साली Uttarakhand हे स्वतंत्र राज्य झालं. हे ठिकाण निसर्गप्रेमी, धार्मिक यात्रेकरू आणि साहसी प्रेमींसाठी एक परिपूर्ण ठिकाण आहे. चला तर मग जाणून घेऊया Uttarakhand आतील 10 सर्वोत्तम पर्यटन स्थळं. नंबर 1, Rishikesh. Rishikesh म्हणजे योग आणि ध्यानासाठी जगप्रसिद्ध ठिकाण. इथे गंगेच्या काठावर ध्यान करण्याचा अनुभव अतिशय सुखदायी असतो. ध्यान आणि योगासाठी जगभरातून लोक येथे येतात. लक्ष्मण झुला, राम झुला हे इथले महत्त्वाचे आकर्षण आहे. शिवाय रिव्हर राफ्टिंगसाठीही Rishikesh खूप प्रसिद्ध आहे. नंबर 2, Haridwar. Haridwar म्हणजे गंगेच्या तीर्थस्नानाचा अनुभव घेण्यासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण. इथलं गंगा आरती पाहणं म्हणजे एक अविस्मरणीय आध्यात्मिक अनुभव आहे. कुंभमेळ्याचं आयोजनही इथं केलं जातं. कुंभमेळ्यामुळे Haridwar जागतिक स्तरावर प्रसिद्ध आहे. नंबर 3, Nainital. Nainital ला तलावांचं शहर म्हटलं जातं. नैनी लेकच्या काठावर वसलेलं हे ठिकाण निसर्गप्रेमींसाठी एक स्वर्ग आहे. इथं नैनी तलावावर बोटिंगचा आनंद घेणं हा पर्यटकांचा आवडता अनुभव आहे. शांत आणि सुंदर परिसर पर्यटकांना निसर्गाच्या सानिध्यात घेऊन जातो. Boating, ropeway ride, snow view point आणि नैनादेवी मंदिर ही इथली मुख्य आकर्षणं आहेत. Number 4, Mussoorie. Queen of hills म्हणून ओळखलं जाणारं Mussoorie हे थंड हवेचं ठिकाण आहे. थंड हवामान, हिरव्यागार डोंगरांच्या रांगा आणि धबधबे हे Mussoorie चं वैशिष्ट्य आहे. केम्प्टी फॉल्स, गन हिल आणि मॉल रोड ही मुख्य आकर्षणे आहेत. या ठिकाणी पर्यटकांची नेहमीच गर्दी असते. नंबर 5, Kedarnath. Kedarnath हे भगवान शिवांचं प्रसिद्ध मंदिर असून चारधाम यात्रेचा एक महत्त्वाचा भाग आहे. हिमालयाच्या उंच शिखरांमध्ये वसलेलं हे ठिकाण प्रत्येक यात्रेकरूला आध्यात्मिक अनुभव देतं. इथं पोहोचण्यासाठी थोडंसं साहस करावं लागतं. इथलं आध्यात्मिक वातावरण पर्यटकांना मंत्रमुग्ध करतं. नंबर 6, Badrinath. Badrinath हे विष्णू भक्तांसाठी अत्यंत पवित्र स्थान आहे. हे चारधाम यात्रेतील एक प्रमुख तीर्थस्थान आहे. अलकनंदा नदीच्या काठावर वसलेलं हे मंदिर हिमालयाच्या सौंदर्याने नटलेलं आहे. इथे जणू स्वर्गाचं दर्शन घडतं. इथलं अलौकिक वातावरण आणि प्राचीन वास्तुकला भक्तांना आकर्षित करतं.
नंबर 7, Jim Corbett राष्ट्रीय उद्यान. भारताचं पहिलं राष्ट्रीय उद्यान आणि वाघांसाठी प्रसिद्ध असलेलं Jim Corbett National Park Uttarakhand आत आहे. तो वाघांच्या संरक्षणासाठी प्रसिद्ध आहे. जंगल सफारीसाठी हे ठिकाण खूप प्रसिद्ध आहे. इथं जंगल सफारीचा आनंद घेत बंगाल टायगर, हत्ती आणि इतर वन्यजीव पाहण्याचा अविस्मरणीय अनुभव घेता येतो. नंबर 8, Auli. Auli हे भारतातील साहसी क्रीडांसाठी, विशेषतः स्कीइंगसाठी प्रसिद्ध ठिकाण आहे. हिमालयाच्या उंच शिखरांच्या पार्श्वभूमीवर स्कीइंग करणं हे एक रोमांचकारक अनुभव देतं. हिवाळ्यात हे ठिकाण बर्फाने आच्छादित असतं. इथं बर्फाच्छादित पर्वत, स्कीइंग रिसॉर्ट्स आणि केबल कार्ट राईड यामुळे पर्यटकांना साहसाचा आनंद मिळतो. नंबर 9, Chopta. Chopta हे मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जातं. इथलं तुंगनाथ मंदिर हे जगातील सर्वाधिक उंचीवर असलेलं शिवमंदिर आहे. इथं तुम्ही तुंगनाथ मंदिर, चंद्रशिला ट्रेक आणि हिरव्यागार गवताळ प्रदेशांचा अनुभव घेऊ शकता. ट्रेकिंगसाठी आणि कॅम्पिंगसाठी हे ठिकाण लोकप्रिय आहे. नंबर 10, Ranikhet. Ranikhet म्हणजे निसर्गरम्य सौंदर्य आणि शांततेचं ठिकाण. निसर्गप्रेमींसाठी एक आदर्श ठिकाण आहे. इथलं गार हवामान आणि हिमालयांचं आकर्षक दृश्य तुम्हाला निवांत अनुभव देईल. तर मित्रांनो, Uttarakhand आतील या निसर्गरम्य पर्यटन स्थळांना नक्की भेट द्या. धन्यवाद. Thank you.